ऑल इंडिया मोमीन अन्सार समाजाचा डॉ.शोभा बच्छाव यांना पाठिंबा. भाजपकडून 10 वर्षात केवळ आश्वासनं, खलील अन्सारी यांची पत्रकार परिषदेतून माहिती. भाजपने गेल्या 10 वर्षाच्या कालखंडात समाजाच्या विकासाबाबत केवळ आश्वासनच दिली, प्रत्यक्षात मात्र कुठलेही काम न करता समाजाची फसवणूक केली असून त्यामुळे आज आम्ही धुळे लोकसभा मतदारसंघाच्या इंडिया व महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार शोभा बच्छाव यांना ऑल इंडिया मोमीन अन्सार समाजाच्या वतीने बिनशर्त पाठिंबा देत असल्याची माहिती ऑल इंडिया मोमीन अन्सार सभेचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष तथा मौलाना आझाद शैक्षणिक संस्था धुळेचे अध्यक्ष खलील अन्सारी यांनी पत्रकार परिषदेतून माहिती दिली. तर धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघ या ठिकाणी सदर ही पत्रकार परिषद घेण्यात आली. यावेळी डॉक्टर दिनेश बच्छाव, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते रमेश अण्णा श्रीखंडे, काँग्रेसचे नेते राजेंद्र खैरनार, भगवान कालेवार, रवींद्र चौधरी, प्राध्यापक विलास पाटील, दीपक पाटील, खयाम अन्सारी, अनिस पहलवान, अनिस अन्सारी, मालेगाव काँग्रेसचे संघटन सचिव आसिम अन्सारी, सबरे आयुम, खयाल अन्सारी, सादिक हुसेन आदी सर्व उपस्थित होते. तर पुढे बोलताना तर यावेळी खलील अन्सारी यांनी सांगितले की समाजातील सर्वात मोठा समाज असलेला मोमीन अन्सारी समाज देशात सर्वत्र विखुरलेला आहे. समाजाला आपण एकत्रित करण्यासाठी, त्यांना एक व्यासपीठावर आणण्यासाठी, त्यांच्या व्यवसाय, रोजगार, आर्थिक, सामाजिक आणि शैक्षणिक परिस्थिती बळकट करण्यासाठी 2010 मध्ये लखनौ शहरात मोहम्मद अक्रम अन्सारी यांच्या नेतृत्वाखाली अखिल भारतीय मोमीन अन्सार सभा स्थापन झाली. सध्या ही सभा देशातील 18 राज्यांमध्ये मोमीन अन्सार समाजाच्या प्रगतीसाठी कार्यरत असून ज्यात उत्तर प्रदेश, बिहार, मध्य प्रदेश, राजस्थान, हरियाणा, दिल्ली, पंजाब, उत्तराखंड, झारखंड, गुजरात, बंगाल आदी राज्यांचा समावेश असून महाराष्ट्र राज्यात देखील मोमीन अन्सार समाज विकासासाठी ऑल इंडिया मोमीन सभा कार्यरत झाली असून समाजाच्या विकासाबाबत भाजपाने केवळ आश्वासने दिली असल्याचे यावेळेस खलील अन्सारी यांनी या ठिकाणी पत्रकार परिषदेतून सांगितले. भाजपाने कुठलेही काम न केल्यामुळे फसवणूक झाली असल्याचे त्यांनी सांगितले. तर त्यामुळेच लोकसभा धुळे मतदारसंघाच्या इंडिया आघाडी व महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार डॉक्टर शोभा बच्छाव यांना ऑल इंडिया मोमीन अन्सार समाजाचा बिनशर्त पाठिंबा देण्यात आला असून त्या संदर्भात सदरची पत्रकार परिषद घेण्यात आली.
सर, मैं महाराष्ट्र मोमिन अंसार समाज का अध्यक्ष हूँ।
हमारी जो संगठना है पूरे इंडिया में है, 70 स्टेट में काम कर रही है। जो अंसारी बिरादरी है मुसलमानों में सबसे बड़ी बिरादरी है और इनका जो काम है, ये जो एक सियासी पार्टी नहीं है, ये राजनीतिक पार्टी नहीं है, ये सामाजिक पार्टी है, ये समाज का काम करती है। लेकिन जो हालात अभी हुए हैं, हालात को देखते हुए हमारे ऑल इंडिया के जो अध्यक्ष उन्होंने कहा कि आप लोगों को पाठिंबा देने के इंडिया अलायंस को, और आप लोग एक कॉन्फ्रेंस बुलाओ और उन्हें मिलकर करो। तो सर मैं इसलिए आपको तकलीफ दिया हूँ, शुक्रिया।
सेक्रेटरी व त्यांचे सर्व सदस्य व माझे इतर पत्रकार बंधूंनो, आपण आपल्याला ज्ञात असेल की आता संपूर्ण देशभर निवडणुकीचे वारे झाले, 2 टर्म झाल्याला तिसरी फेरी आहे. अशा यामध्ये काँग्रेसचा जो रिस्पॉन्स मिळत आहे आणि काँग्रेसला ज्या सामान्य समाज माणूस, विशेष करून मुस्लिम बांधव, आदिवासी बांधव, दलित बांधव यांना कळून चुकले आहे की मोदींनी आजपर्यंत 10 वर्षात काय दिलेलं आहे आणि आपण सुद्धा ऐकतात, त्याविषयी चर्चा करणं अयोग्य होईल. आज ऑल इंडिया मोमीन अन्सारी या समाजानं काँग्रेस पक्षाला जे बिना अट काही न अटी न घालता बिनशर्त जो पाठिंबा दिला त्याकरता मी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचा सचिव, धुळे जिल्ह्याचा ज्येष्ठ नेता या नात्याने या समाजाचे आणि माझे सहकारी आमच्या काँग्रेस पक्षाचे खलीलभाई अन्सारी हे काँग्रेसचे सरचिटणीस आहेत काँग्रेसचे, परंतु या समाजाचे अध्यक्ष या समाजानं आम्हाला जो पाठिंबा दिला त्याबद्दल काँग्रेस पक्ष त्यांचे आभारी आहे. आणि आपण पाठिंबा देऊन चालणार नाही किंवा पत्रकार परिषद घेऊन चालणार नाही. आमची त्यांना विनंती आहे की त्या गेल्या 20 तारखेला जे मतदान होणार आहे त्या मतदानमध्ये आपण आपला समाज, आपल्या भगिनी, माता यांना जास्तीत जास्त मतदानाकरता काढावं आणि मतदान केंद्रापर्यंत पोहोचावं, तरच खरं तुमचा पाठिंबाचं जे सार्थक आहे, ज्या अपेक्षानं, ज्या ध्येयानं, ज्या उद्देशानं आपण पाठिंबा दिले तो सार्थक होईल, अशी मी आपल्याला विनंती करतो. आपण आपल्या कार्यकर्त्यांना पुनश्च शुभेच्छा.